नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणतात, हे नान्या इकडे ये बरं, गायकडं बघितलंस का? होय मामा. मग काय बघितलास, चारा खायला लागले का ते? नान्या म्हणतो, मामा चारा पाणी दिलं होतं बघा, पण त्यानंच खाल्लं नाही. मामा म्हणतात, अरे मग मला कोणी सांगायचं? नान्या म्हणतो, कामाच्या नादात ध्यानातच आलं नाही बघा. मामा म्हणतात, अरे काय सांगतोय, ध्यानात नाही आलं. मामा म्हणतात, अरे मुका जीव हाय त्यो, त्याच्याकडं बघायचं काम आहे की नाही आपलं? किशन म्हणतो, काय झालं मामा? मामा म्हणतात, अरे डोळ्याखाली लाल झालंय, ताप आलंय तिला. म्या बघितलंच नसतं तर सांगितलंच नसतं तुम्ही. ह्याला औषध पाणी देणारं कोणी आहे का बघा गावात. नान्या म्हणतो, मामा हे तर कोणी ओळखीचं नाही बघा. मामा म्हणतात, तोंड आहे ना हो विचारायला. किशन म्हणतो, मामा बघतो आम्ही, तुम्ही नका काळजी करू. मामा म्हणतात, जावा लगेच. पुढे आपण पाहतो काशा व दत्तू भेटतात व ते म्हणू लागतात, मी मामाच्या तळावर जात आहे, तू कुठं निघालास? तर तोही म्हणतो, मी बी काम मामाच्या तळावर जात आहे. काशा म्हणतो, मी खूप पाहिलं तळ त्यांचं, पण कुठं मिळालं नाही. आता आपल्या गावीच आहे तर जाऊया तिथे. तसे म्हणून ते दोघे तळावर जाऊ लागतात. काशा व दत्तू तळावर येतात. मामा म्हणतात, सांगावा मिळाला का तुम्हाला? काशा म्हणतो, होय मामा, तुम्ही स्वप्नात येऊन सांगितला की काशा विसरला का मामांना म्हणून. बरं मामा, लय दिवसांनी आलो आहे, जरा हातपाय दाबून देतो तुमची. मामा त्यांना विचारू लागतात, घरला कशा आहेत रे समधी? तर काशा व दत्तू सांगू लागतात, घरी सगळं ठीक आहेत, तुम्ही कशा आहेत मामा? मामा म्हणतात, अरे आमचं तर काय चाललंयच की, सगळं ठीकच आहे. काशा, तळावर लई कामं आहे ती, जरा गाईला काय झाले बघ जरा. दत्तू म्हणतो, काय झालं मामा? मामा म्हणतात, अरे तिला ताप आले या, चारा पाणीही खाईनं झाले, नुसता बसून असते या. काशा म्हणतो, मामा मी आलो आहे नव, तुम्ही कसली बी काळजी करू नका, आता मी मेंढरांचं चारा पाणी ते सर्व बघतो. पुढे आपण पाहतो मामा म्हणतात, काय झालं गायचं, गायकडं बघितलं का नाही कोणी? औषध पाणी दिलंय मामा, पण काहीही फरक पडलं नाही बघा. मामा म्हणतात, काय रे काशा, बघितलं ना हो तू? काशा म्हणतो, बघितलं की मामा, पण मला त्यातलं काही जास्ती समजलं नाही बघा. मामा म्हणतात, काय रे बाबानो, तुम्ही जाणार आहे की नाही? नाहीतर मी जातो आणि बघतो कोणी औषध पाणी देणारं मिळते का. किशन म्हणतो, नाही मामा, आम्ही जातो. मामा म्हणतात, अरे तिला बरं नसलं तर आपल्या घशाखाली आण तर जाईल का, बघायला पाहिजे ना तिला. काय बी करा पण औषध पाणी करणाऱ्याला इकडे घेऊनच या. किशन म्हणतो, होय मामा. काशा म्हणतो, मामा हे कधीपासून झालं आहे? मामा म्हणतात, मला बी सकाळी समजलं. मामा मी लागलीच काहीतरी केलं असतं आणि कुणाला तरी बोलून घेतलं असतं बघा. आता किती वेळ झालं बघा. मामा म्हणतात, ते विसरून जा, तू मेंढरांसाठी चारा पाणी आणणार होता, त्याचं काय झालं?
काशा म्हणतो, हा मामा त्याच्यासाठीच आता चाललोय बघा. नान्या व किसन यल्लप्पाच्या घरी येतात व त्यांना हाका मारू लागतात व त्यांची मुलगी बाहेर येते व विचारते, कोण पाहिजे तुम्हाला? बा तरी घरी नाही आहे, बा तर शेतात गेला आहे, थोडं लवकर आला असतं तुम्ही तर भेटला असतं बासने. नान्या म्हणतो, तुमची शेत कुठं आहे, तिथं जाऊन आम्ही भेटतो. तर त्यांची मुलगी म्हणते, अहो ते खूप लांब आहे, तिथे तुमची दोघांची गाठ झाली तर बरं, तुम्ही तिकडं जाशील आणि त्यांनी इकडे येतील असं व्हायला नको. किशन म्हणतो, बरं ठीक आहे, आम्ही थांबतो त्यांनी येऊस पत्तर इथं. बरं बरं ठीक आहे, पण बा कधी यायचं ते सांगता येत नाही. इकडे दत्तू व काशा म्हणू लागतात, मामा किती वेळ झालं अजून ती लोकं आलेले नाहीत. मामा म्हणतात, अरे येत्याल की. तर काशा म्हणतो, मामा गाईला बरं नाही ते बघवना झालंय. काशा म्हणतो, मला वाटतं औषध पाणी करणारं ह्यासनी सापडलं बी नसल. दत्तू म्हणतो, मामा माझ्या एक ओळखीचा आहे, त्याच्याकडे जायचं का? मामा म्हणतात, हां म्हणजे तू बी तिकडं आणि हिने बी तिकडं. दत्तू म्हणतो, तसं नाही मामा, काहीतरी करता आला असतं ना मग. पुढे आपण पाहतो गाई खूप ओरडू लागते. मामा म्हणतात, अरे काय झाले बघा गाईला. इकडे नाण्या म्हणतो, बरं झालं बघा तुम्ही आलात, आम्ही कावापासून तुमची वाट बघत बसलोय. तो माणूस म्हणतो, अरे देवाची माणसं आमच्या घरी आले तर भेट तर होणारच की. किशन म्हणतो, अहो एवढा वेळ झाला आहे, तिकडं मामा आमची वाट बघत असतील. तो माणूस म्हणतो, बरं काय झालं, काय काम आहे माझ्याकडं? तर नाण्या म्हणतो, मामाने तळ्यावर बोलवलं आहे तुम्हासनी. अहो तळावर गाईला काय झालंय काय बी समजना झालं या, नुसता बसून असते बघा, चारा खाईना झालं या आणि ताप बी आलाय तिला. तो माणूस म्हणतो, म्या असं औषध देतोय हे कोणी सांगितलं तुम्हासनी? तर किशन म्हणतो, ते असू दे, चला लवकर आपण जाऊया तळावर. ते सर्व लोक तळावर येतात. मामा म्हणतात, अरे इतका वेळ असतं का कुठं? मामा त्या माणसाला म्हणतात, ही तुझी मुलगी आहे का? तो म्हणतो, होय मामा. सरस्वती नाव आहे ना तुझं? सासर सोडून माहेरी आली का तू? यल्लप्पा म्हणतो, होय मामा, जावे बापू सोडून गेले तिकडं, न्यायला आलेच नाही अजून, त्यांचीच वाट बघतो या. यल्लप्पा पहिला गाईला बघ जा, ताप आलं या, काय खाईना पिना झालं या, आदनं मधनं बसून बी असतं या रे, बघ जरा काय झालंय तिला. यल्लप्पा त्या गाईजवळ येतो व गाईला चेक करू लागतो की नेमकं झालंय तरी काय गाईला. इकडे मामा म्हणतात, गाईला बरं करणं मला काय अवघड काम नाही, पण हे म्या तुम्हासनी का सांगतो या हे तुम्हाला नंतर कळल. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.